Hello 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 hello. येतो काय आवाज? सांगा, बोला रे. चला सुरू करू आपण आता लेक्चरला आपल्या. ठीक आहे, आवाज येतोय ना व्यवस्थित? सांगा, बोला. ओके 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 ओके, ठीक आहे, काय अडचण नाही, काय अडचण नाही. चला चला बोला पटकन. चला पोरांनो, चलो सुरू करेंगे आज. बघा या 5 मिनिटं सर्वांची वाट बघूयात. या, ओके, आवाज येतो आता प्रॉपर. चला या, फास्ट या. ओके ओके, काही हरकत नाही. चला बघा मित्रांनो, आता आपल्याला आज काय बघायचं आहे रे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघणं आहे ती म्हणजे काय, आपण आता नगर परिषद वगैरे या परीक्षा बघतोय. ठीक आहे, तुम्हाला मी प्रॉपर नियोजन सांगणार, त्यात काही हरकतच नाही. ठीक आहे, आणि मी मुद्दाम, ठीक आहे, तुम्ही म्हणत असाल की सर बॅचचं बॅनर लावलं का? हो लावलं, त्याच्या मागचं कारण असतात, त्या प्रकारे आपण करत असतो. आता बॅनर लावलं म्हणजे काय केलं हो, तर कारण आपण तसं पोरांना देतो, वाटलं तर चला मेंटरशिपचे पोरं जे आले असतील त्यांनी यावर कमेंट करा बरं. चला एक मिनिट फक्त ग्रुपला हे करू द्या इन्फॉर्म. ओके चला, आता येत आहे पोरं, काही हरकत नाही. चला ओके ओके. बघा आपली आता तुम्हाला मध्ये एक पिन पण आहे. बघा मी सगळ्यात पहिले एक गोष्ट सांगतो की तुम्हाला इथं एक कमेंट पिन केलेली आहे. ठीक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही Telegram ला जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती आपल्याबद्दल मिळत राहील, त्यात शंका नाही.
आता पुढची गोष्ट पोरांनो लक्षात घ्या की आता तलाठी आणि नगर परिषद, बरोबर, म्हणजे फक्त सांगायला जरी थंबनेलवर असं होतं की तलाठी प्लस नगर परिषद किंवा याच्यावर पण जरी तलाठी प्लस नगर परिषद लिहिलेलं असेल तरी ही बॅच अशी डिझाईन केली आहे की येणाऱ्या 2026 मध्ये कोणतीही परीक्षा असो, अतांत्रिक घटक म्हणजे नॉन टेक्निकल म्हणतोय मी, तर नॉन टेक्निकल घटकामध्ये तुम्हाला सांगतो ही बॅच सर्वोत्तम तुमच्यासाठी राहील. कोणतीही परीक्षा असू द्या त्यात ही बॅच तुम्हाला कामी येणार आहे. ही सुरू होणार आहे 1 फेब्रुवारी पासून. हिची YouTube demo सुरू झालेले आहेत, आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, YouTube demo सुरू झालेले आहे बॅचचा. ठीक आहे, बघा आज पहिला मॅथचा झालाय, बरोबर, आता पुढचे पण होत राहील. ठीक आहे, उद्यापासून एक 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 नवीन येत राहणार आहे. ठीक आहे, आता मराठीचं होईल. ठीक आहे, आणि सर्वात महत्वाचं मॅथची लाईव्ह सिरीज चालू आहे उद्यापासून. ठीक आहे, आज नियोजन ते होतं, आता मी पूर्ण नियोजन तुम्हाला आता सांगतो. ठीक आहे, कसा करायचा अभ्यास, काय करायचा, बॅच घ्यायची घ्या, नाही घ्यायची नका घेऊ. बघा फक्त 700 रुपयाला ही बॅच आहे, 700 रुपयाला ही बॅच आहे. त्याच्या मागचं कारण आहे की सर्वांना योग्य वाटावं आणि ही बॅच म्हणजे तुम्हाला वर्षभर दुसरी बॅच घ्यायची गरज पडणार नाही. तज्ञ प्राध्यापक बघा या माणसाला तुम्ही ओळखतातच. ठीक आहे, त्यानंतर सुदर्शन सर, चांगला दांडगा अनुभव शिकवण्याचा, त्यानंतर कल्पना मॅम आणि त्यानंतर भूमेश सर. बघा एकदम सर्व टीचर जे ते दर्जेदार आहे. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल सर आम्हाला कसं कळेल, तर आजपासून जे डेमो सुरू होत आहेत सर्व डेमो बघा. 1 फेब्रुवारीला बॅच सुरू होतीये, सकाळी 2 तास राहील आणि संध्याकाळी 2 तास राहील. सगळं सांगतो पुढे, काळजी करू नका. आता आपल्याला नियोजन बघायचं आहे. बघा चला मग आता नियोजन बघायचं म्हणजे कमेंट करा रे, सांगा आवाज वगैरे कसा आहे, सांगा, बोला पटकन, चला सांगा पटकन, बोला, कमेंट करा, चला सांगा, बोला. ओके ठीक आहे. बघा मग आता लक्षात घ्या पोराहो, बघा आता आपल्याला बॅचचं तर झालं. ठीक आहे, त्यानंतर आता पुढे बघा, बघा इथं काय दिसतंय रे तुम्हाला, हे काय दिसतंय, मुद्दाम तुमच्यासाठी लावलं मी हे चित्र. ठीक आहे, लक्षात घ्या, तुमच्यासाठी हे चित्र लावलंय मुद्दाम की तुम्हाला लक्षात यावं. सगळ्यात पहिले इथं बघा, तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो मी. ठीक आहे, झूम करून दाखवतो. ओके, हा बघा इथे बघा, हे काय रे, बघा हा जो माणूस आहे हा मुलगा तणावात आहे, संकटात आहे, संकटात आहे. काय संकट आहे, याच्यावर कर्ज आहे, याच्यावर कौटुंबिक समस्या आहे, याच्यावर ताण आहे, अपयश त्याला कायम येतंय, परीक्षेचा ताण आहे त्याला, बरोबर आहे. म्हणजे सतत संकटाचा सामना करतोय, तणाव आणि निराशा. बघा मला हे आज सहज मिळालं, म्हणलं चला आज आपण हे सांगूच विद्यार्थ्यांना. बघा तर हा पूर्ण तणावात आहे. मित्रांनो ही सिच्युएशन तुमची आहे की तुम्ही आज एवढा तणावात आहे. ठीक आहे, खूप तणावात आहे, तुम्हाला कळत नाही. ग्रुप बी झाली, ग्रुप सी झाली, त्यानंतर मागे वर्षभर परीक्षा झाल्या, पण काय करावं आणि कसा निकाल येईल हे काय आपल्याला लक्षात येत नाहीये. ठीक आहे, ते लक्षात यावं म्हणून Okay okay, thank you, thank you Shubham. Okay, ते लक्षात यावं म्हणून बघा की आपल्याला नेमकं करायचं काय. ती सिच्युएशन आता आपली, आपल्या पण डोळ्यात सध्या असंच पाणी आहे काही नाही रे, बरोबर की नाही? असंच पाणी आहे, अशीच सिच्युएशन आहे. घरच्या जिम्मेदाऱ्या, बाहेरचे नातेवाईकाचे टोमणे, बरोबर आहे, जे येईन ते बोलून जातंय, सगळ्यांना वाटतं काय करताय काय नाही, लोकांचे पोरं थोडं कमवायला लागले तर लय काही वाटायला लागलं, असं वगैरे तसं, आपलं काय करतंय, तुमचं पोरग घरीचे वगैरे वगैरे वगैरे, बरोबर आहे. या सगळ्या समस्या तुम्हाला इथे येतात, बरोबर. मग तुम्हाला कळत नाही. पण मित्रांनो इथं तुमच्याकडे दोन ऑप्शन असतात, इथं हारायचं आणि परत फिरायचं, आणि इथंच की ज्याने ज्याने अपमान केला त्याच्या समोर ताटमानेने उभं राहायचंय, आणि त्या ताटमानेने असं उभं राहायचं की बघा ज्याने ज्याने तुमचा अपमान केलाय त्याच्या समोर ताट मानेने उभं राहायचंय आणि आपल्या आई बापाला त्याच्या डोळ्यात डोळे घालून सांगायला लावायचंय की हो, माझंही पोरग यशस्वी झालं, माझी पोरगी यशस्वी झाली, तिच्याही अंगावर त्याच्याही अंगावर यशाचा गुलाल पडलाय. हे आपल्या आईवडिलांनी ज्यांनी आपला अपमान केला, त्यांचा अपमान केला, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून सांगितलं पाहिजे. एवढं मोठं यश जर तुला मिळवायचं असेल तर तुला जिद्दीला पेटावं लागल, सगळं विसरावं लागल आणि पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागल. मग सुरुवात म्हणजे काय, तर मग लढावं लागल. मग लढायचं म्हणजे कसं लढायचं रे, तरीही हार मानत नाही, जिद्दीने लढतोय. म्हणजे एवढं सगळं चालू आहे त्याच्यात, सगळं आहे तुमच्याकडं. ही सध्या सिच्युएशन तुझी आहे मित्रा, आणि आता ही या सिच्युएशन मधून तुला पुढे जायचंय आणि आता तू लढतोय. बघ काय लढायचंय, मग लढायचं म्हणजे काय काय, आता का तलवार घेता आता काय की नाही, बरोबर, तसं काय नाही. तर आपली तलवार म्हणजे काय रे, आपली लेखणी. आणि या लेखणीच्या जोरावर आपल्याला इतकं लढायचंय, डोक्याच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर इतकं लढायचंय की आपण जिंकलोच पाहिजे आणि आपल्याला यश आलंच पाहिजे. ओके, आणि यश कसं येत नाही, काय येत नाही, यावर आपल्याला अभ्यास करावा लागल. ठीक आहे, लक्षात ठेवा. ओके, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का रे? व्हिडिओ क्लिअर दिसतोय का सांगा? व्हिडिओ दिसतोय क्लिअर बोला. एक मिनिट. ओके चलो, ओके ओके ओके, काय हरकत नाही. चला बघा, ओके, चलो, काही हरकत नाही. चला, मला वाटलं होतं सांगत जा रे. ओके, चला मग बघा, या जिद्दीने इतकं लढायचंय, इतकं लढायचंय, इतकं बुद्धिमत्तेच्यावर एवढं घासायचंय की येणाऱ्या सगळ्या मित्रांनो, सगळ्या परीक्षा, तुम्ही क्लास लावा नका लावू, तुम्ही बॅच घ्या नका घेऊ, काही हरकत नाही. पण आता सांगतो, ही संधी शेवटची संधी समजा आणि असंच झोकवून द्या स्वतःला, इतकंच घासा, इतकं घासा की यावेळेस पोस्ट निघलीच पाहिजे, बरोबर? आणि त्याने लढा. आणि मग ज्यावेळेस तुम्ही इथून या सगळ्या ताणातून जातात तर मग एक दिवस असा उजाडतो म्हणजे उजाडतोच. कसा रे? तर असा एक दिवस उजाडतो. बघा काय, तर विजय शेवटी जिंकला, संघर्षातून मिळाले यश. हे बा, सरकारी नोकरी शेवटी जिंकला. आणि खाली बघा काय, संकटे किती येऊ दे, लढा थांबवू नकोस, विजय तुझाच आहे, तुमच्या संघर्षाला सलाम. असं प्रत्येकानं म्हणलं पाहिजे, प्रत्येकाच्या स्टेटसला ही लाईन लागली पाहिजे पोरा हो. काय, संकट किती येऊ दे, लढा थांबू नकोस, विजय तुझाच आहे, तुमच्या संघर्षाला सलाम. आलं लक्षात? असं लढा रे, इतकी ताकद लावा, ठीक आहे, तेव्हा आपल्याला यश येईल. अरे लाईक करा रे, सबस्क्राईब करा, ठीक आहे, लाईक करून ठेवा, सबस्क्राईब. आता इथं कंटिन्यू लाईव्ह लेक्चर राहणार रोज, ठीक आहे, लक्षात घ्या. पुन्हा आजच 5:30 वाजता आपलं चालू घडामोडीचं राहणार आहे, उद्या सकाळी मॅचचं सुरू होणार आहे, ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ताकदीनं लढा, ठीक आहे, लक्षात घ्या. एकदा डेमो करा 7-8 दिवस, विश्वास बसला तरच बॅच घ्या, नाही तर बॅच घेऊ नका, ठीक आहे. चला बघा, या प्रकारे जाणे आपल्याला. ओके, चलो बघा पुढे बघू आता, ठीक आहे. चला लाईक करा, कमेंट करत राहा आणि कळवत राहा कसं वाटतंय, काय वाटतंय, ठीक आहे. चलो बघ आता बघा बॅच मधलं नियोजन, मी जे तुम्हाला बॅच पहिले तुम्हाला बघा बॅच बद्दल पण सांगतो, सर्वच मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे, त्यात शंका नाही. ओके, थांब एक मिनिट. बघा आता लक्षात घ्या, बॅच मध्ये कसं होणार आहे आणि खरंच या प्रकारेच आपल्या बॅच मध्ये होणार आहे, त्याची काळजी करू नका, त्याचं गॅरंटी शाश्वती मी देतोय तुम्हाला, ठीक आहे. चलो Telegram ला वगैरे जॉईन होऊन जा रे, ठीक आहे, Telegram ला वगैरे जॉईन व्हा. ओके, Telegram लिंक टाक येईल थोड्या वेळात ग्रुपला पिन केलेली राहील, ठीक आहे, एक मिनिट. ओके, त्यामुळे काळजी करू नका, मी आहे सोबत, तुम्ही फक्त लढा. ओके, बघा, चला आता मग आपल्याला लढायचं तर आहेच रे. मग आता बघा बॅच मध्ये कसं नियोजन असणार आहे. बॅच तुम्ही घेऊ शकतात कशी बघा, रोज 2 तास सकाळी लेक्चर होतील. बघा 2 तास सकाळी लेक्चर होणार आहे, ठीक आहे, 8 ते 10, ठीक आहे, हे सॉरी 8 ते 10 राहील किंवा 6 ते 8 बी. सकाळी उठावं लागेल, अभ्यासाला लागावं लागेल, कारण आपली मॅचची जी लाईव्ह सिरीज चालू आहे ती सकाळी 7:30 चालू आहे पोराव. सकाळी 7:30 रोज रोज सकाळी 7:30 वाजता मॅचचं लाईव्ह राहतं पोरांनो, ते करा, 100% तुम्हाला क्लिअरिटी येईल. सकाळी 7:30 ते जॉईन करत जा, ठीक आहे. बॅच घ्या नाही तर नका घेऊ, पण सध्या फुकटाचं चालू ते तर घ्या, बघू पुढच्या पुढं. वाटलं तुम्हाला विश्वास वाटला आमच्यावर तर नक्की जॉईन करा, नाही वाटलं नका करू, ठीक आहे. फीस सुद्धा आपण सगळ्यांना कमी ठेवली, 700 रुपये ठेवली मुद्दाम, ठीक आहे. चलो, रोजचे नियोजन कसं राहणार बघा, तीन टप्प्यात आपली बॅच डिवाइड होणार आहे. रोजचं नियोजन असणार आहे, आठवड्याचं नियोजन असणार आहे आणि पंधरवाड्याचं नियोजन असणार आहे. म्हणजे काय हो, पहिले रोज काय चालू आहे ते आठवड्याला चेकअप होईल, नंतर 2 आठवडे झाल्यावर मग 15व्या दिवशी म्हणजेच पंधरवाड्याला ते सगळ्याचं चेकअप होईल. कसं राहील रे, तर रोज सकाळी 2 तास लेक्चर होणार, ते पण सांगतो तुम्हाला मी, ठीक आहे. एक मिनिट, याला लहान करू आपण, ठीक आहे, ओके. बघा 2 तास कोणते असणार सकाळी, 2 तास मॉर्निंग कोणते असणार रे, तर बघा गणित, गणित आणि प्लस गणित प्लस English 2 राहणार सकाळी, ओके. आणि इव्हिनिंगला बघा पोराव, ठीक आहे, हा हे झालं सकाळी, ओके, दिसतंय ना रे, हा. आणि 2 तास सायंकाळी, संध्याकाळी 2 तास इव्हिनिंग. इथं कोणता असणार रे, तर GS GK जो मी स्वतः शिकवणार आहे आणि प्लस मराठी 2-2 तास. म्हणजे काय झालं रे बघा, आता लक्षात घ्या, ठीक आहे. आता बघा, ठीक आहे, एक मिनिट बघा, 2 तास 2 तास सकाळी ही लेक्चर, 2 तास संध्याकाळी लेक्चर, झाले 4 तास. मग सर आम्ही मोकळेच कधी दिवसभर? अजिबात नाही, अजिबात तुम्ही मोकळे होणार नाहीये, कारण 1 तास रोज एक डाऊट सेशन होणार आहे संध्याकाळच्या टायमिंगला आपलं लेक्चर सुटलं की, ज्याच्यात सर्वांना सगळं काही तुम्हाला एकदा WhatsApp ग्रुपला एक मेसेज येईल, त्याच्यावर तुम्ही काय काय केलं काय काय नाही सगळं तुम्हाला पाठवावं लागेल, ठीक आहे. त्याच्यावर ज्यावेळेस तुम्ही पाठवणार तर त्यावेळेस तिथून पुढं मग तुम्ही आजचा अभ्यास केला का, आजचे लेक्चर केले का, आज तुम्ही वाचलं का, ठीक आहे, तुम्ही काय अभ्यास केला, जे लेक्चरमध्ये दिलं त्याच्यावरच्या नोट्स वाचल्या का, हे सगळं तुमचं चेक होणार आणि मग 1 तासात ते डाऊट सेशन होणार. अभ्यास आढावा वही तुम्हाला एक भेटणार आहे, PDF भेटेल, ती प्रिंट काढून घ्या, अभ्यास आढावा वही, ठीक आहे. बॅच घेतली की लगेच तुम्हाला 1 फेब्रुवारीला येऊन जाईल, ठीक आहे. मग तिच्यात काय असेल, काय वाचलं, कसं वाचलं, कोणता घटक अवघड गेला आणि काय अवघड गेलेलं नाही, किंवा काय सोपं जातंय, कोणता विषय कच्चा, कोणता विषय पक्का, आज किती तास अभ्यास केला, काय, हे सगळं त्यात लिहावं लागेल आणि रोज ते पान पाठवावं लागेल. अशीच तयारी आपण करून घेतो. मेंटरशिपच्या पोरांना विचारा, मेंटरशिपच्या पोरांची किती ताकद लावून आपण तयारी करून घेतलेली आहे, ठीक आहे. चलो पुढं मग नोट्स, प्रत्येक विषयाच्या नोट्स तुम्हाला मिळणार आहे, त्यात काही शंकाच नाही. ठीक आहे, मग हे झालं रोज असं चालू असणार. मग आठवड्याला हा रोज झाल्यावर आठवडाभरात काय केलं याच्यावर तुमचा सगळा अभ्यास घेतला जाणार. ठीक आहे, त्यानंतर अभ्यास आढावा काय तेच तुम्हाला ज्या प्रकारे समजून सांगितलं ते तुमच्या डोक्यात आलं की नाही आलं त्या प्रकारे ते तुमच्याकडून करून घेणार. बॅच संबंधी तक्रार म्हणजे सर या सरांचं समजत नाही, सर त्या मॅमचं समजत नाही, किंवा सर हे लेक्चर कंटिन्यू होत नाही, सर हे लेक्चर होत नाही वगैरे, सगळं मला तुम्ही कळवायचं. ठीक आहे, त्यावर आपण लगेच सोल्युशन निघणार. पहिली गोष्ट क्लास तसं होणार नाही. बघा ऑनलाईन मीटिंग असणार तुमची रविवारी, दर रविवारी. ठीक आहे, ऑनलाईन मीटिंग म्हणजे काय असणार हो, असंच लेक्चर सारखंच, पण त्याच्यात तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगितल्या जाणार, कुठं कच्चं कुठं कमी, कोणता विषय कुठं गेला, कोणता विषय कमी पडतोय. म्हणजे इन शॉर्ट 700 रुपयात मित्रांनो एवढं कुणीच देत नाही जेवढं आपण देणार आहे. फक्त विश्वास ठेवा आणि जॉईन करा, 100% यश येतंय आणि आणून दाखवणार आहे. 25 रुपयात मेंटरशिप बॅच दिली होती मित्रांनो पोरांना आपण 25 रुपयात. तर 25 रुपयात पोरांचा एवढा फायदा झाला, एवढा फायदा की 25 रुपयात 500-500 हजार-हजार देऊन पण भेटत नाही तेवढा आपण 25 रुपयात दिलंय पोरांना. विचार करा, इथं 700 रुपये घेतो म्हटल्यावर काय रे. आणि मी तुम्हाला पुन्हा सांगतोय, जरी बॅचचं नाव तलाठी प्लस मेंटरशिप असलं तरीही ही बॅच प्रत्येक परीक्षेला कामी येणार आहे. चला पुढे पंधरवाड्याचं नियोजन काय बघा. ठीक आहे, काय फरक जाणवतोय म्हणजे तुम्ही जेव्हापासून बॅच घेतली तिथून पुढे तुम्हाला काय फरक जाणवतोय काय नाही हे सगळं त्याच्यात दिलेलं असेल. कोणता विषय तुमचा मागं पडतोय, मग त्या विषयासाठी काय करायचं, काय एफर्ट्स तुम्हाला घ्यावे लागेल, हे सगळं त्याच्यात सांगितलेलं राहील. ठीक आहे, चलो आगे सबस्क्राईब करून ठेवा रे चॅनल. ओके चला, त्यानंतर कोणता विषय चांगला जातोय म्हणजे कोणता विषय अवघड, कोणता विषय चांगला, मग चांगला जातोय म्हणून त्याचा आता अभ्यास सोडायचा का किंवा जास्त त्याचाच करायचा का, असं नाही. वे प्रॉपर स्ट्रॅटर्जी तुम्हाला त्याच्यावर अभ्यास करून घेण्यात येईल. अशा प्रकारे बॅचचं नियोजन असेल. ठीक आहे, चलो आगे देखेंगे. आता बघा, आता पुढं काय बघा पोराव, बघा विषय कोणकोणते रे बघा. आता नगर परिषद असो या बघा, नगर परिषद असो, हा मेन मुद्दा सुरू झाला आता. नगर परिषद, ठीक आहे, तलाठी असो किंवा इतर इतर कोणत्याही परीक्षा असल्या तर हे चार विषय त्याच्यात कॉमन आहे. कोणते? मराठी, बरोबर, त्यानंतर English, मॅथ रिझनिंग, ठीक आहे, आणि त्यानंतर पुढं बघा मॅथ रिझनिंग, आणि त्याच्यानंतर पुढं कोणता रे तर GK GS. ठीक आहे, हे चार विषय कायम आहे, कायम आहे, बरोबर आहे की नाही रे?
तुम्हाला कायम हे विषय असणारच आहे. मग Marathi, English, math and reasoning आणि सामान्य ज्ञान. बघा मी स्वतः राहणार इथं GK GS ला, त्याची काळजी करू नका. मॅथ अँड रिझनिंगला आपले सुदर्शन सर असणार आहे, इंग्लिशला भूमे सर आणि मराठीला कल्पना मॅम असणार आहे. हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. बघा आता आपण सुरुवात सर्व विषयांना करणार आहे, ठीक आहे, त्यात हरकत नाही. मग हे विषय सगळ्या परीक्षेला आहे, नगर परिषद असो या तलाठी असो. मग मला सांगा एवढ्या याच्यासाठी दुसऱ्या बॅचेस कशाला घ्यायचं रे, कशाला पैसा वाया घालायचं, एका याच्यातच सगळं होणार असेल तर. त्यामुळं आणि आपण त्या लेवलला जाणार आहे, प्रत्येक परीक्षा कोणत्या लेवलपर्यंत जाऊ शकते त्या लेवलचे आपण ते TCS घेऊ, IBPS घेऊ का MPSC घेऊ, तुम्हाला मार्क्स आणून देणे आमच्या हातात आहे. आता नगर परिषद जे ते तुम्हाला माहिती आहे, ते TCS आणि IBPS घेणार, कोणती गट क गट ड, बरोबर. त्यामुळे त्याची तयारी तशी होणार आहे. म्हणून या बॅच मध्ये तुमच्या या सगळ्या विषयांचा अभ्यास होणार आहे. बघा हे 25, हे 25 आपण साधारणतः धरले, English 25, math and reasoning 25 आणि सामान्य ज्ञान 25. असं जरी रचना केली, तलाठीची डिफिकल्टी समजा हायकोर्ट असेल, समजा नगर परिषद असेल, या सगळ्यांची जी डिफिकल्टी लेवल आहे पोरा हो, त्या लेवलला जाऊन आपण शिकवणार आहे. म्हणजे सरळ सेवेची कोणतीही एक्झाम असो त्यात हा विषय असं असणारच आहे तुम्हाला, आणि त्यात तुम्हाला 100% मार्क येणार, ही आपली शाश्वती आहे. फक्त विश्वास ठेवा, बॅच जॉईन करा, ठीक आहे. समजा सर आता आम्हाला आमचं आमचं स्वतःचं नियोजन करायचं असं तुमचं म्हणणं आहे, मग काय करशील रे तू? बघा 2 तास सकाळी एक विषय घे, 2 विषय घे, कोणते पण 2 तास सकाळी, ठीक आहे. एक मिनिट, हे बघ 2 आवर्स मॉर्निंग, ठीक आहे. समज तू घेतला इथं मराठी किंवा इंग्लिश, कोणता बी तुला वाटेल तो इंग्लिश प्रॉपर वाचायचा, एकदम चांगला करायचा. त्यानंतर नो प्रश्न सोडवायचे आणि मग नंतर हे 2 तास वाचलं की 1 आवर क्वेश्चन म्हणजे PYQ सोडव. हे PYQ सोडवले की तुला कळून जाईल. हे जर तुला जमत असेल तर कर, अन्यथा तू बॅच घेऊ शकतोस, हरकत नाही, हे तुझ्यावर डिपेंडेड आहे, ठीक आहे. चल पुढं, मग हे झालं सकाळी 1 तास झाले 3 तास, त्यानंतर नाश्ता वगैरे काय जे असेल ते केलं आणि त्यानंतर मग तुला मी पुढचं पण हे सांगतो. हे झाल्यावर तू एक काम करू शकतो आणि ते काम म्हणजे काय, हे सगळं संपलं तुझं की मग हॅलो, हा येतोय आवाज, हा हे सगळं करून झालं की बघ मित्रा तुला याच्यानंतर पुढची गोष्ट सांगतो मी. हे बघ की नंतर थोड्या वेळानं दुसरा विषय घ्यायचा. मग तू घेतला समज घे, एक मिनिट आपण याला छोटं करू, उसको छोटा कर देंगे ना मिया. हा बघा, मग तू नंतर घेतला समज घे मॅथ, ठीक आहे. सेम मॅथला बी काय करायचं, 1 तास 1 हवर लेक्चर, सॉरी लेक्चर म्हणजे तुला काय जे वाटेल ते लेक्चर कर, काय कर काय कर, प्लस 1 our मॅथचं लेक्चर घे, ठीक आहे, आणि 1 हवर PV सराव प्रॅक्टिस, 1 हवर प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस. ठीक आहे, यानं काय होईल रे, तुझे दोन विषय झाले. मग जर सुरुवातीला जड वाटत असेल तर दोन दोन विषय घे. मग या विषयांना एकदा संपवलं की मग इंग्लिशला घे आणि GK GS ला घे, किंवा चारही विषय तुला जर वाटत नाही सर मी करू शकतो तर चारही विषय सोबत घेऊ शकतोस आणि करू शकतोस, लक्षात ठेव. ठीक आहे, हा आता पुढे बघा याप्रमाणे तू तुझं नियोजन करू शकतो. पण तुला जर वाटत असेल की नाही सर मी बॅच घेतो मला वाटतं होईल तर बॅच घे, बरं बॅच पण डायरेक्ट घेऊ नको, डेमो सुरू झाले, डेमो बघ. आता आजपासून डेमो आहे आणि 5:30ला पुन्हा सगळे जॉईन व्हा. 5:30ला आपलं चालू घडामोडीचं लेक्चर राहणार आहे आणि ते डेली राहणार आहे रोज या 5:30 वाजता संध्याकाळी. ठीक आहे, सगळ्यांनी जॉईन व्हा. ठीक आहे, काळजी करू नका, एकदम प्रॉपर वेनं जाऊयात आपण, फक्त विश्वास ठेवा. ठीक आहे, लक्षात ठेवा. आता आणि सकाळी सिरीज चालू आहे मॅथची. ठीक आहे, त्यानंतर इकडून तुमचे दुसरे लेक्चर्स पण पडत असणार. आता मराठीचे पडेल डेमो, ठीक आहे, इंग्लिशचा डेमो पडेल. सध्या मॅथचे चालू आहे, ते मॅथचे करा. ठीक आहे, माझे डेमो येत राहतील. ओके, लक्षात ठेवा. 12 दिवस 1 तारखेला बॅच सुरू होणार आहे, 700 रुपये फीस आहे. ज्याला अजून अधिक माहिती लागतीये त्याला बघा बघा अधिक माहितीसाठी बघा हा आपला नंबर आहे पोराव. ठीक आहे, हा नंबर आहे, या नंबरवर संपर्क करा, तुम्हाला सर्व माहिती मिळेल. आणि फक्त नंबरवर संपर्क म्हणजे काय करणार, नुसतं हाय टाकत जाऊ नका रे, तिथं टाकत जा सर काय अडचण आहे काय नाही, तेव्हा मग मी ते मेसेज बघतो त्याच्यावर रिप्लाय करत असतो. याप्रमाणे गेलात तर 100% सांगतो निकाल येणारे, विजय तुमचाच आहे, फक्त लढायचं आहे तुम्हाला. आता ते कसं लढता आणि काय हे तुमच्यावर डिपेंडेड आहे. ठीक आहे, चलो बघा, ठीक आहे, थांबूयात, धन्यवाद. ओके, चला.